पत्रकार संघ सासवड परिवाराच्या वतीनं, मित्र परिवाराच्या वतीनं हा जो तिळगुळाचा कार्यक्रम आयोजित सालाबादप्रमाणे होत असतो, तो आज आपल्या या ठिकाणी होत असताना या ठिकाणी आदरणीय विजयदादा कोलते साहेब, त्याचबरोबर संयोजक सगळेच पत्रकार बंधू, माझे ज्येष्ठ बंधू आदरणीय सुधीरभाऊ गुरव, शिंदे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून खऱ्या अर्थानं सगळ्यांना मनापासून फोन करतात ते आमचे स्नेही आदरणीय हेमंतराव ताकवले, राजेंद्रजी बर्गे, त्याचबरोबर मॅसेज पाठवायला कुठलीही कुचराई न करणारे आमचे गणेशजी मुळीक, केशवराव काकडे, जीवनजी कड आणि आमचे संदीप जगताप या मान्यवरांनी हा तिळगुळाचा कार्यक्रम या ठिकाणी सालाबादप्रमाणे करत असताना अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम होतो. मकर संक्रांतीचा सण हा देशामध्ये साजरा केला जातो. अतिशय थाटामाटामध्ये मकर संक्रांतीचा सण साजरा करत असतात. या पालखी तळावर खऱ्या अर्थानं या पुण्यभूमीमध्ये संत ज्ञानेश्वरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही पुण्यभूमी आहे. संत सोपान काकांची ही पुण्यभूमी आहे. या पुण्यभूमीमध्ये पत्रकार मनोभावे चांगल्या पद्धतीचा हा कार्यक्रम करत असताना आपल्या सासवड शहराच्या वतीने, सासवड शहर हे जवळजवळ सत्तर हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि सत्तर हजार लोकसंख्येमध्ये पालखी तळावरती शेकडो लोक आपल्या व्यायामासाठी, आपलं तंदुरुस्त राहण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून मी मनापासून खऱ्या अर्थानं या सासवड शहर पत्रकार संघाचे सर्व सर्व मित्र परिवारांना लाख लाख शुभेच्छा देतो. तुमचे असे स्तुत्य क्र स्तुत्य उपक्रम या सासवड शहरामध्ये होऊन सासवड शहरातील सर्व नागरिकांना त्याचा लाभ घेता यावा आणि म्हणून मकर संक्रांतीच्या आत्ताच या ठिकाणी आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय कुंडलिक सर मेमाने या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर मकर संक्रांती या दिवशी संक्रांतीला महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतात, त्याच पद्धतीने या ठिकाणी पत्रकारांनी आपल्याला तिळगुळाच्या माध्यमातून कार्यक्रम ठेवून सर्वांना आशीर्वाद देतात, घेतात. अशाच पद्धतीचे कार्यक्रम आपल्या हातून सातत्यानं घडत राहोत अशी सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. आणि तिळगुळ घ्या, गोड बोला, सर्वांनी मनापासून एकमेकांना चांगल्या पद्धतीचा आशीर्वाद द्या, अशा पद्धतीच्या मी शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.